Rahaupdatenews.
Chalisgaon अपक्ष उमेदवार अनिल मोरे यांचा आमदार मंगेश चव्हाण यांना बिनशर्त पाठिंबा. निवडणुकीतून माघार. आदिवासी समाजाला आमदार मंगेश चव्हाण न्याय देतील, व्यक्त केला विश्वास. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुनील ताराचंद मोरे यांनी निवडणूक प्रक्रियेतून माघार घेतली आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार मंगेश चव्हाण यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. बघा काय म्हणाले Sunil More. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
नमस्कार सर्वांना, जय एकलव्य, जय आदिवासी. मी सुनील ताराचंद मोरे, चाळीसगाव विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीतील उमेदवारी करत होतो. माझा बॅलेटवरील अनुक्रमांक आठ असून माझी निशाणी शिट्टी आहे. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री मंगेश रमेश चव्हाण यांचा एकूण कामाचा झंझावात पाहता, तसेच कुठलाही भेदभाव न करता आपल्या आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेला विकास काम पाहता तेच विधानसभेसाठी योग्य उमेदवार आहेत अशी माझी खात्री झाली असल्याने मी या निवडणुकीतून विनाशर्त व कुठलाही दबावाखाली न येता माघार घेत आहे. तसेच मी जी आश्वासने मी प्रचाराच्या मा निमित्ताने समाजाला दिली होती ती पुढील काळात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा शब्द मी सर्वांना देतो. मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मंगेश रमेश चव्हाण यांना जाहीर पाठिंबा देत आहे. सर्वांनी अनुक्रमांक दोन समोरील कमळ चिन्हावर पुढील बटन दाबून मंगेश रमेश चव्हाण यांना <clears throat> बहुमताने निवडून द्यावे असे मी जाहीर आवाहन करीत आहे. धन्यवाद. जय एकलव्य, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.